गुड मॉर्निंग मंडळींनो. उगवतो सूर्य, नारळाची झाडे, पक्ष्यांचो किलबिलाट. सकाळचा वातावरण कसा मस्त झाला होता. अंगणात तुळस, घरावर पडलेला कोवळा ऊन असा गावाकच बघूक मिळता. आनंदीमय वातावरण होता. घराच्या बाजूक आंब्याची झाडे. मे महिना असल्या कारणान चाकरमानी इले होते. न्हाणयेसाठी पाटी चूल पेटवल्यानी होती. बंगला मे मध्ये पाणी पुरता. ह्यो आमचो गावचो नाश्तो. सगळे फणस खाय होते. आंबे खायचे सोडून फ्रुटी पितो. घरात एवढे आंबे पडले होते.
डुबकी मारतले. काय खातस?
पडेल तो. एक मार, एक मारू दे त्याला, एक मारू दे. हा, आता दीदीला दे. दीदी, दीदी वाटत चल. रोहन, ह्याला बघ, मी तुझा आंबे आणतो असतील तर.
आता व्हिडिओ काढला काढते. आता आमचो बाबू आंबे काढतलो, आंब्याच्या झाडावर चढलो. चढ रे.
आमच्या गावात टार्झनने जन्म घेतला ना.
ह्यो आमच्या गावचो टार्झन आहे, छोटो टार्झन. ह्यो बघा.
रोहन, पकडा.
ह्यो बघा, ह्यो बघा.
माका तरी बघा.
ह्यो बघा कसो चढता.
आणि मोगली.
ह्यो बघा, ह्यो बघा. काढले रे आंबे. कोये झेजार ती.
माका आंबे काढायला सगळे.
मंडळी, ही बघा आमराई. सगळी पोरा आमराईत इली आहेत. छोटी मंडळी पण इली आहेत.
आता मला.
बघ रे, नाही तर पोरांच्या तोंडावरच आहे.
ही आंबे काढूची आधुनिक पद्धत हा, बेचकीन आंबे काढतात. बॅचकीन पाडलेले आंबे, नवीन पद्धत इली हा.
नाही बरोबर हे. बघ तरी.
काय गो, काय करतो?
काढलेले आंबे वाईट लावतो.
ह्यो आमचो गावकरी हा. ह्यो आता आंबे काढतलो हा. ह्यो आमचा मोठा कलम हा. चढ.
आंबे काढूक हे का बोलवला?
चढ रे. हो, आंबे काढूक बोलवले नाही आहे का? चढता बघा कसो भूरभूर. चढ रे. हा, चढ. हो बघा, चढलो कसो फटाफट चढलो बघा. हो बघा. गावलो आंबो? नाही, उतार, नाही तर कोये झेजार ती तुझे.
काजूच्या झाडात मस्त लाल लाल बोंडा इली हत. तुमका आमचो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. आणि हो, सबस्क्राईब करूक विसरू नको हा. येवा कोकण आपलोच असा.